पत्नीवर संशय घेतल्याने जावयाला आधी त्याच्या सासरा आणि मेवण्याने मारहाण केली आणि तोच राग मनात ठेवून त्याने आधी पत्नीला मेहुण्याचा डबा नेऊन देण्याचा बहाणा करून शेतात पत्नीसह मेहुण्याला आधी संपविले, तर पुन्हा सासरवाडीत येऊन सासरा, मेहुणा व सासूवर सबलीने हल्ला चढवून एकाच कुटुंबातील 4 जणांची निर्घृण हत्या केली. ही खळबळजनक घटना यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यात मंगळवारच्या रात्री घडली. या घटनेने यवतमाळ जिल्हा हादरला असून पोलिसांनी आरोपी जावयाला हाती बेड्या ठोकल्या आहेत. पत्नीच्या चरित्र्यावर संशय घेतल्याने जावयाला सासऱ्याने व मेवण्याने आधी मारहाण केली आणि याचाच राग जावयाच्या मनात खदखदत होता. तो सासूरवाडीतच राहत असल्याने त्याने आपल्या मारहाणीचा सूड घेण्याचा अखेर बेत आखला. मंगळवारी रात्री जावयाच्या मनात सैतानी जागी झाला आणि त्याने पत्नी, सासरा व 2 मेहुण्यावर सबलीने प्रहार करून चौघांनाही घरातच कायमच संपविले. चौघांची हत्या केल्याने घरातच अक्षरशः रक्तांचा सडाच पडला होता. या हल्ल्यात सासूने मध्यस्थी केली असता तिच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला केला, ती सुद्धा गंभीर जखमी झाली. ही खळबळजनक घटना आणि एकाच वेळी चौघांची हत्या करण्याची धक्कादायक घटना यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील तिरझळा या गावात घडली. 40 वर्षीय गोविंद बिरचंद पवार असे हल्ला करणाऱ्या जावाई आरोपीचे नाव आहे. तर पत्नी रेखा गोविंद पवार, सासरा पंडित येनसारी भोसले, मेवना ज्ञानेश्वर उर्फ नाना पंडित भोसले, मेवना सुनील पंडित भोसले अशी मृतकांची नावे आहेत. या घटनेची माहिती पसरताच गावातील नागरिकांनी गर्दी करून शोक व्यक्त केला, तर मारेकरी जावयाबद्दल अनेकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. एकाच वेळी एकाच कुटुंबातील 4 जणांची हत्या घडल्याने यवतमाळ पोलीस अधीक्षकसह पोलिसांचा फौजफाटा गावामध्ये दाखल झाला. गावात पोलिसांचा अतिरिक्त यंत्रणा सुद्धा पाचारण करण्यात आली. आता बघूया हत्येचे घटनाक्रम कसा आहे. गेल्या मंगळवारी रात्री आरोपी जावाई गोविंद याने मेहुण्याला डबा पोहोचवण्यासाठी पत्नी रेखाला दुचाकीने शेतात घेऊन गेला. शेतामध्ये दाखल झाल्यावर एकाच वेळी अचानक पत्नी व एका मेहुण्यावर सबलीने हल्ला चढून दोघांना आधी ठार केले. तेथूनच तो शांतपणे दुचाकीने त्यांच्या सासूवाडीमध्ये घरी पोहोचला आणि घरात सासरा, मोठा मेहुणा व सासू झोपले असता तेथे सुद्धा तिघांवर सबलीने हल्ला चढवून तिघांची निर्घृण हत्या करण्यात आली. एकाच वेळी एकाच कुटुंबातील 4 जणांची हत्या घडल्याने यवतमाळ पोलीस अधीक्षकसह पोलिसांचा फौजफाटा गावामध्ये दाखल झाला. गावात पोलिसांचा अतिरिक्त यंत्रणा सुद्धा पाचारण करण्यात आली.